नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता दहावी गणित भाग दोन यामधील संकीर्ण प्रश्नसंग्रह तीन जो वर्तुळ या प्रकरणावरती आधारित आहे त्यात तो आपण अभ्यासत आहोत. त्यामधील पंधरा प्रश्न जी आहेत ती आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये सोडवलेली आहेत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्यापुढील उदाहरणे सोडवणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या सगळ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला वेळेवर मिळत जातील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे प्रश्न क्रमांक सोळा बघा काय आहे. <coughs> आकृतीमध्ये पहिला प्रश्न आहे, माप कंस सी बरोबर चोपन्न अंश, माप कंस बी डी बरोबर तेवीस अंश, तर कोन सी ए ई बरोबर किती? आणि दुसरा प्रश्न आहे, कोन ए बी बरोबर चार पॉईंट दोन, बी सी बरोबर पाच पॉईंट चार, ए ई बरोबर बारा पॉईंट शून्य, तर ए ओ बरोबर सॉरी ए डी बरोबर किती? आणि तिसरा प्रश्न आहे, ए बी बरोबर तीन पॉईंट सहा, ए सी बरोबर नऊ पॉईंट शून्य, ए डी बरोबर पाच पॉईंट चार, तर ए ई बरोबर किती? आता इथे तुम्हाला एक वर्तुळ दिसते, त्यामध्ये ह्या त्या दोन जीवा दिसत आहेत, ए सी आणि ही ए सी आणि ही ए ई. या काय करतायत, या वर्तुळाच्या बाह्य भागामध्ये एकमेकींना छेदतायत. आता वर्तुळाच्या दोन जीवा जर एकमेकीला बाह्य भागात छेदत असतील तर त्या आधार त्यावर आधारित जे व जीवांच्या बाह्य छेदनाचे प्रमेय आहे त्या प्रमेयाच्या आधारावरती आपल्याला हा प्रश्न सोडवायचा आहे. चला आता सुरुवात करूयात. वर्तुळाच्या जीवांना सामावणाऱ्या रेषा वर्तुळाच्या बाह्य भागात छेदत असतील तर त्या रेषांमधील कोनाचे माप त्या कोनाने आंतरखंडित केलेल्या कंसाच्या मापाच्या फरकाच्या निम्मे असते. म्हणजे आता हा जो कोन आहे ए कोन सी ए ई, हा जो ए कोन आहे ह्याचं जे माप आहे तर ते काय असणार आहे की त्याने कोणते कंस आंतरखंडित केले, तर हा बी डी एक कंस आंतरखंडित केला आणि हा सी एक कंस आंतरखंडित केला आहे. मग या दोघांच्या ह्या दोघांचं जे माप आहे त्यातला जो फरक आहे त्या फरकाच्या काय असणार आहे, ह्या कोनाचं माप फरकाच्या निम्म या कोनाचं माप असणार आहे. म्हणजे बघा आता सूत्र कसं आहे, कोन ए सी ए ई बरोबर एक छेद दोन चौकटी कंसात माप कंस सी वजा माप कंस बी डी, माप कंस सी वजा माप कंस बी डी, म्हणजे मोठ्या कंसातून आपण लहान कंस काय करतोय, वजा करतोय. म्हणून कोन C E A C A E बरोबर एक छेद दोन माप कंस चोपन्न वजा तेवीस, म्हणून मग एक छेद दोन गुणिले एकतीस, चोपन्न वजा उत्तर किती येतं, एकतीस येतं. म्हणून कोन सी ए ई बरोबर किती आलं, दोन आणि एकतीसला भाग दिल्यावर पंधरा पॉईंट पाच. याप्रमाणे आपल्याला या पहिल्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं आहे. आता इथला जो <coughs> दुसरा प्रश्न विचारला आहे त्यांनी काय सांगितले, ह्या ए बीचं माप दिले या बी सीचं माप दिलेलं आहे, म्हणजे थोडक्यात ए सीचं पूर्ण माप दिलेलं आहे. त्यानंतर ए ईचं माप दिले, म्हणजे ह्या पूर्ण ए ईचं माप दिले आणि त्यांनी विचारलं ही ए डी किती आहे. तर आता ते आपण सोडवूया. तर यातला दुसरा प्रश्न बघा काय आहे, ए सी बरोबर किती असं त्यांनी आपल्याला विचारले. मग ए सी बरोबर ए बी अधिक बी सी, म्हणून ए सी बरोबर चार पॉईंट दोन अधिक पाच पॉईंट चार आणि ए सी बरोबर मग आपल्याला किती मिळते नऊ पॉईंट सहा. मग आता इथे आपण काय करणार आहोत, जीवांच्या बाह्यछेदनाच्या प्रमेयानुसार ए बी गुणिले ए सी <coughs> बरोबर ए डी गुणिले ए ई, त्यांच्या किमती ठेवून घ्यायच्या. चार पॉईंट दोन गुणिले नऊ पॉईंट सहा बरोबर ए डी गुणिले बारा, म्हणून ए डी बरोबर चार पॉईंट दोन गुणिले नऊ पॉईंट सहा छेद बारा, म्हणून ए डी बरोबर आपल्याला किती मिळते मग तीन पॉईंट छत्तीस. त्याचप्रमाणे तिसरा जो प्रश्न आहे त्यांनी विचारले ए ई बरोबर किती, तर आता आपण काय सांगणार आहोत मग जीवांच्या बाह्यछेदनाच्या प्रमेयानुसार ए बी गुणिले ए सी बरोबर ए डी गुणिले ए ई, त्यांच्या किमती ठेवून घ्यायच्या. तीन पॉईंट सहा गुणिले नऊ पॉईंट शून्य बरोबर पाच पॉईंट चार गुणिले ए ई, म्हणून ए ई बरोबर तीन पॉईंट सहा गुणिले नऊ पॉईंट शून्य बरोबर पाच पॉईंट चार छेद सॉरी छेद पाच पॉईंट चार आणि तो भागाकार केल्यानंतर आपल्याला उत्तर मिळतं ए ई बरोबर सहा. तर अशा प्रकारे आपला हा प्रश्न क्रमांक सोळा जो आहे तो सोडवून पूर्ण झालेला आहे. इथे तुम्हाला त्याची उत्तरं आणि कोणत्या प्रमेयानुसार सोडवले ते पण.